जय भीम, जय भारत, जय संविधान, जय शिवराय. या महाराष्ट्रामध्ये चाललं काय आहे? शिवशाहीचं सरकार असताना शिवशाही बस बसीमध्ये एका महिलेचं, मुलीचं बलात्कार होत आहे आणि आरोपी अजूनही पकडला गेला नाही आहे. शिवशाहीच्या सरकारमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचं सरकार होतं, राज्य होतं, त्याच्यामध्ये महिलांजवळ काना नजरेने बी बघायचं, वाकड्या नजरेने बी पाहायचं कुणाची हिंमत नव्हती. तरी फडणवीस साहेब लवकरच महिलांना संरक्षण आणि शिवशक्ती कायदा जो बनवला आहे तो लागू करण्यात यावा. जो उद्धव ठाकरे सरकारमध्ये बनवला होता तो सरकारमधनं बनवलेला कायदा महिलांसाठी शिवशक्ती कायदा हा महिलांसाठी लागू करण्यात यावा. आणि हे जे घडत असलेल्या डेपोमधनं घटल्या, मुंबईमध्ये असो या पुण्यामध्ये असो या नाशिकमध्ये, हे बंद झालं मग पाहिजे. या ठिकाणावरनं मी आवाहन करतो सरकारला की ज्या महिलांना संरक्षण द्यायला शिवशक्ती कायदा बनवला होता, महिला शक्ती कायदा, तो लागू करावा त्वरित, अशी आपलं विनंती आहे. ना तर या मुंबईमध्ये आझाद मैदानावर महिलांचा लाखोचा आंदोलन येईल, ह्यासाठी आपण जबाबदार असेल. जय भीम, जय महाराष्ट्र.